श्री तुळजाभवानीचं अष्टक. नमामि तुळजे शिवे हिमनगात्मजे अंबिके, जगज्जननी ईश्वरी परममंगले कालिके, तुकाई अघनाशिनी भगवती जगद्व्यापिनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. उमे त्रिपुरसुंदरी म्हणती अन्नपूर्णा तुला, अफाट जग हे दिसे सकल ही तुझी की लीला, नयेच तुझ वाचुनी जगती नाम रूपा कुणी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. अकार रहितामुळी परिसगुण होऊनिया, उभीच तुळजापुरी शिशु सदर्शना द्यावया, त्वदीय पद गोमटे विमल पद्मपत्राहुनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. तनु सजल श्यामला परमरम्य मेघापरी, नुपुर नवगर्जती ऋणु झुणु पदा भीतरी, सतेज तव पैठणी जनु घनात सौदामिनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. कटी बगुनी केसरी निजमनी बहुलाजला, म्हणुनी मुख खालती करुणिया पुढे बैसला, असंख्य नग अंगीते गणती ते करावी कुणी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. चतुर्भुज मनोरमा कुटीलकेशी चंद्राननी, ललाट तव कुंकुमे सकल राहिले व्यापुनी, प्रसीद परमेश्वरी मजसी नित्य कात्यायनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. सदैव कशी खेळशी बसून सारी पाटाप्रती, करून गडी आपुला निज शिशु बुवा भारती, पुरे जननी खेळतो समय तो आणावा मनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. पिके न पिकती बरी विविध रोग ते पातले, कुणाचे मनना कुणाविषयी शुद्ध ते राहिले, म्हणून करुणी कृपा सकल दैन्यवारी झणी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. श्री भवानीये नमः. shri swami samarth महाराजाय नमः.